नांदेड जिल्ह्यातील Mahur तालुक्यात राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानातील अधिकारी व कर्मचारी यांना सरळ सेवेत सामावून घ्या अशा मागणीचे निवेदन प्रदेश युवक काँग्रेस वैद्यकीय सहाय्यता विभागाचे राज्य समन्वयक डॉक्टर निरंजन केशवे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, आरोग्यमंत्री राजेश टोपे यांना नुकतेच दिले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या आयुष्याचे महत्त्वाचे पंधरा वर्ष आरोग्य सेवेत दिलेले असून त्यांच्याबाबत शासनामार्फत योग्य निर्णय घेण्यात येईल या आशेवर त्यांनी आतापर्यंत कमी पगारावर आरोग्य सेवा चोखपणे बजावत आहे. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी आरोग्य सेवेमधील महाभरती घोषणा केलेली असून सदर भरती पुढील महिन्यामध्ये होईल असे सांगितले आहे. परंतु आपले सरकार तयार होण्याच्या अगोदर माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार त्रिसदस्यीय समिती गठीत करण्यात आली होती. त्यांच्या अहवालानुसार आरोग्य सेवेच्या पदभरतीमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांना चाळीस टक्के आरक्षण प्रतिवर्ष तीन मार्क आणि सेवा कालावधीनुसार वयोमर्यादामध्ये शिथिलता देण्याबाबतची शिफारस करण्यात आली होती. परंतु याआधी केलेल्या पदभरतीमध्ये त्यापैकी कोणतीही शिफारस मान्य न करता अभ्यास समितीच्या अहवालात आपल्या शासनामार्फत केराची टोपली दाखविण्यात आली असल्याचे नमूद केले आहे. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला आहे. नुकतीच आरोग्यमंत्र्यांनी पदभरती घोषणा केल्यामुळे कर्मचाऱ्यांमधील असंतोषाचे प्रमाण अधिकच वाढले असून आता ते सर्व कर्मचारी करा किंवा मरा या पावित्र्यामध्ये आले आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानामधील सर्व कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना सरळ सेवेत सामावून घेऊन त्यांच्या पंधरा वर्षाच्या तपश्चर्येला न्याय द्यावा अशी विनंती निवेदनात केली आहे.
मागील दोन वर्षापासून आपला Maharashtra नाही तर संपूर्ण जगामध्ये कोरोनासारख्या महामारीने थैमान घातलेलं असून आपल्या Maharashtra तील <clears throat> आरोग्य प्रशासन, पोलीस प्रशासन संपूर्ण अतिशय उत्तम प्रकारे कार्य करीत आहे. आरोग्य विभागातील जे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी कर्मचारी व अधिकारी आहेत ते आपली जीवाची पर्वा न करता अतिशय उत्तम प्रकारे आरोग्यसेवा देत आहे. ते मागील पंधरा वर्षापासून आपले मोलाचे पंधरा वर्षे, आयुष्यातील जे महत्त्वाचे पंधरा वर्षे त्यांनी आरोग्य विभागामध्ये सेवा देण्यास घालविले. त्याचे कारण एवढेच की Maharashtra सरकार कधी ना कधी आपल्याला सेवेत कायम करून घेतील या आशेवर मागील पंधरा वर्षापासून ते कार्य करीत आहे. परवाला मी माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे व Maharashtra स शासनाचे आरोग्यमंत्री माननीय राजेशजी टोपे साहेब यांनासुद्धा मी सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना सेवेत कायम करून घ्यावे याकरिता निवेदन दिलेले आहे. तरी माझी माननीय मुख्यमंत्री व माननीय आरोग्यमंत्री यांना कळकळीची विनंती आहे की हे जे कंत्राटी कर्मचारी अधिकारी आहे आरोग्य विभागातील, यांना सरळ सेवेत सामावून घेऊन यांना पंधरा वर्षाची जी तपश्चर्या आहे त्याला न्याय द्यावा, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय Maharashtra.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.